नमस्कार, Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे पालकचे पराठे. तर हे पहा इकडे ही पालक पहा, पालकची भाजी स्वच्छ धुवून दोन तीन पाण्याने मिक्सरमध्ये हिरवी मिरची, जिरे आणि लसूण हे सर्व मिक्स करून याचं ग्रेव्ही बनवून घेतले पहा बारीक. तर आपल्याला आता पीठ घ्यायचं आहे पहा गव्हाचं. सर्वात आधी समज दोन वाटी गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी ज्वारीचं, एक वाटी बाजरीचं आणि अर्धी वाटी डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ. तर चला हे सगळे पीठ मिक्स करून घेऊया आता याच्यामध्ये. हे पा गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. आता हे मी बाजरीचं घेते छोट्या वाटीने. हे पहा आता ज्वारीचं एक वाटी घेतलं आहे पीठ, चांगलं चाळून घ्यायचं. आणि हे पहा चण्याचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी थोडंसं. अरे आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आपल्याला खूप खारट पण लागणार नाहीत पराठे, असेच टाका. खाऊन पहा मळताना मळून झालं का पीठ. आणि आता टाकायची आहे हळद टाकायची आहे. आणि हे घरातलं मिर्च पावडर मसाला आहे, सर्व मिक्स मसाला आहे, म्हणजे यात धने पावडर, गरम मसाले वगैरे. तर हे मी दोन चम्मच घेतले आहे पहा ह्या चम्मचने. म्हणजे चांगलं तिखी तिखट वगैरे चमचमीत लागेल असं. हिरवी मिरची टाकलेली आहे चवीनुसार थोडीशी. आता हे सर्व पहा असं मिक्स करून घ्यायचं पीठ. सर्व मिक्स केल्यानंतर हे आपल्याला अगोदर तर पाणी नाही घ्यायचं आहे. अगोदर आपण ही जी पेस्ट बनवलेली आहे ती सर्व टाकायची आणि नंतर पाणी लागलं तर नंतर घ्यायचं आपण थोडं थोडं. आणि थंड पाण्यानेच आपलं म्हणजे नॉर्मल पाण्यानेच पीठ मळायचं पहा. तर आता घेऊया पेस्ट टाक. हे पहा आपल्याला जर ठेवायची असेल तर ठेवायची, बाकी खूप जर झाली असेल तर अगोदर तर आपण आता हे आधी हे भाजीची पेस्ट अशी घ्यायची आहे मिक्स करून आणि नंतर लागेल तसं पाणी आपण घ्यायचं याला, जसं लागेल तसं घ्यायचं पाणी.
हे पहा, तर ग्रेव्ही कमी पडली आहे म्हणून आता आपण हे पाणी टाकायचं. पहा, लागेल तसं पाणी, घट्ट चपातीपेक्षा थोडंसं घट्ट पुऱ्या बनवतो आपण घट्ट पिठाच्या, तसं पीठ मळून घ्यायचं घट्ट. याच्यामध्ये थोडंसं अंदाजाने आपल्याला एक तीन चार चमच असं तेल टाकून घ्यायचं पहा, त्यामुळे सॉफ्ट असं मऊ एकदम पराठे बनणार. तर हे सगळं आता छान असं मळून घ्यायचं पहा. हे पहा, अशा प्रकारे मळून घेतले. अजून पाण्याचा हात लावून थोडं सॉफ्ट करायचं आहे मऊ, चपातीचं पीठ मळतो तसं. हे थोडं घट्ट झालं आहे तर मी हे का घट्ट ठेवलं आहे, तर हे पहा, ह्याचेच मी खाकरे बनवणार आहे थोडेसे, थोडं पीठ काढून ठेवणार आहे असं, आणि बाकीच्याचं पराठे बनवणार आहे. तर खाकरे बनवण्यासाठी हे थोडं मी काढून ठेवणार आहे साईडला. तर खाकरेचं व्हिडिओ आहे ना, ती फक्त मी बनवताना दाखवणार, ह्याच पिठापासून फक्त बनवताना दाखवणार, आता फक्त पराठे बनवून दाखवणार ह्याच्यात. तर पूर्ण पहा व्हिडिओ, खूप पौष्टिक असं आहे पहा. लहान मुलं तर काय खात नाहीत पालकची भाजी वगैरे, तर असं तुम्ही पराठे किंवा पालक पुरी बनवून देऊ शकता. याची याच्याच पुऱ्या पण बनवू शकता तुम्ही. हे पहा, थोडं तेलाचा हात लावून छान असं मळून ठेवून द्यायचं एक पाच किंवा दहा मिनिटासाठी छान भिजून द्यायचं. हे पहा, आता पाच मिनिटासाठी ठेवलं होतं पीठ. तर चला आता याचे पराठे बनवूया छान मस्त. कशा प्रकारे बनवायचे ते सांगते. हे पहा, अशा प्रकारे पिठामध्ये बुडवून घ्यायचा गोळा त्याचा आणि छान असं लाटायचा. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे लाटायचा, जाड वगैरे. हे पहा, लाटून घेतला, तव्यावर टाकायचा भाजायला. सुरुवातीला असं थोडंसं तेल सोडते, कारण पहिला जो असतो तो चिटकतो वगैरे ना, नंतर दुसऱ्या ह्याला टाकायची गरज नाही तेल.
नॉनस्टिकचा तवा आहे ना, त्यामुळे चा एकदम सटकते इकडं तिकडं चपाती पण पराठा पण. तुम्ही तूप वगैरे पण लावू शकता त्याला. छान झालं ना? मीठ वगैरे तिखट. हे पहा, खायला पण दिला आणि सांगतायत खूप छान आहे म्हणूनसाठी. तर हे पहा, अजून बनवून घेऊया. पहा कसा किती छान असा कलर वगैरे आला आणि कसले छान झालेत मस्त. हे पहा कसला मस्त पराठा झाला पहा. पहा कसा मस्त छान कलर वगैरे किती छान झालाय हा पराठा. हे पहा आपलं पिझ्झा टाईप कसं खायचं. हे पहा चीज चीज वगैरे पहा असं करायचं. चपाती भाजून झाली ना पूर्ण का बारीक गॅस करायचा एकदम. आणि हे असं हे पहा मुलांना तुम्ही असं द्या करून, एवढं पौष्टिक ना मस्त छान असं खातील पहा. पिझ्झा टाईप लागेल मस्त. आणि किंवा नुसता पराठा तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता. हे पहा गरम तव्यावर असल्यामुळं चीज पण लगेच वितळून जातं. पहा मस्त, पहा कसं वितळून गेलं आहे आता चीज. मुलं पण खुश मस्त खायला. हे पहा.
तुम्ही याचा गोल असा रोल करून देऊ शकता किंवा असा गोल गोल रोल करून देऊ शकता. पहा पहा काय भारी एकदम छान मस्त झाले पहा. तर हे पहा पालकचे पराठे कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे तुम्ही दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता किंवा अजून कुठली चटणी वगैरे बनवून त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.